अंबाजोगाई शहरात पारंपरिक पद्धतीने सार्वजनिक शिवजयंती उत्सव व ऐतिहासिक मिरवणूक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी सर्व पदाधिकारी यांनी जय्यत तयारी केली असून आज सायंकाळी साडेपाच वाजता अंबाजोगाई शहरात तानाजी मालुसरे चौक, पवनसुत हनुमान मंदिर या ठिकाणाहून अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पारंपरिक वाद्यासह जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य ऐतिहासिक मिरवणूक निघणार असून या ऐतिहासिक सोहळ्यास आपण सर्वांनी मोठ्या संख्येत सहभागी व्हावे असे आवाहन शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्री संतोष काळे यांनी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या माध्यमातून केले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
प्रथमतः आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे ब्याण्णव पंच्याण्णव शिव अं, अं, जयंती आहे आणि तमाम शिवभक्तांना, अं, शिवप्रेमींना की आज शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आज दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी ठीक साडेपाच वाजता भव्य दिव्य मिरवणूक अशी तानाजी मालुसरे चौक इथून निघणार आहे. तमाम शिवप्रेमींना आणि अंबाजोगाईच्या नागरिकांना एवढीच विनंती आहे की त्यांनी ह्या ज- जयंतीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा आणि सर्वांनी जे काय पारंपरिक जे पथक जे आलेले आहेत त्याचा सुद्धा आनंद आस्वाद घ्यावा की काय काय आम्ही अंबाजोगाईकरांसाठी दाखवायला आणलेलं आहे हे सुद्धा त्यांनी पाहावे. आणि न- त्या- आ- परत एकदा मी त्यांना सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! हर हर.